सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
आहे. आता आपण शिव पार्वतीच्या विवाहाची कथा आपल्याला पाहायची आहे. भगवान शंकराचा आणि पार्वतीचा विवाहापर्यंत जाऊन आपल्याला थांबायचं आहे. थोड्या वेळामध्ये आपल्याला थांबायचं आहे. शिव पार्वतीच्या विवाहाची कथा आपल्याला पाहायचीच आहे, पण तत्पूर्वी सगळ्यांनी एकदा मोठ्या प्रेमानं, तुम्हाला डोळा लागतोय, सगळ्यांनी एकदा मोठ्या प्रेमानं टाळी वाजून सगळ्यांनी भजन करायचे. भजन एकदम सोपं म्हणायचं आहे आणि सगळ्यांनी म्हणायचं आहे. असं आम्ही असं सांगत होतो, भजन चालू होतं, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम असे भजनाचे शब्द होते आणि सगळे म्हणत होते. एक बाई श्री ज्ञानदेव आणि एवढंच म्हणायची आणि काहीतरी वेगळंच म्हणत होती. आम्ही विचारलं, बाई वेगळंच काहीतरी म्हणताय तुम्ही, तुकाराम असं म्हणत नाही, कसं म्हणणार? म्हणे महाराज तुकाराम म्हणता येणार नाही मला. म्हटलं का म्हणता येणार नाही, तुमची जीभ चालत नाही का? नाही हो महाराज तसं नाही म्हणे, आमच्या मालकाचं नाव आहे ना म्हणे, त्याच्यामुळे घेता येणार नाही म्हणायचं. सगळ्यांनी मोठ्या प्रेमानं श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री तुकाराम देव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम
एक टाळी एक, हा हा, सगळे म्हणा, सगळे म्हणा, श्री ज्ञानदेव. वा,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम
श्री ज्ञानदेव. आवाज आवाज येऊ द्या, एक एक आवाजात म्हणा.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
घरी येऊन जसे इथं आलात तसे भगवान शंकर, शिवजी आणि सती दोघ जण कथा ऐकण्याकरता अगस्ती ऋषीच्या आश्रमामध्ये येतात. एक दिवसाचा प्रसंग आहे, लक्षात घ्या. अगस्ती ऋषीच्या आश्रमामध्ये का येत आहेत? कारण अगस्ती सामान्य नाही. अगस्तीचा जन्म जरी मडक्यातून झालेला असला तरी समुद्रासारखी कथा प्रसवण्याचा अधिकार, कारण समुद्र प्राशन करू शकतात ना, जे प्राशन करू शकतात ते प्रसवू सुद्धा शकतात. म्हणून समुद्र प्राशन करण्याचा अधिकार ज्यांचा आहे अशा अगस्ती ऋषीच्या आश्रमामध्ये कथा ऐकण्याकरता भगवान शिवजी आणि सती दोघंही येतात. म्हणून इकडे लक्ष द्या, नियम असा आहे की कथा ही दोघांनी ऐकली पाहिजे, बरोबर आहे ना? सतीनंही ऐकली पाहिजे आणि बस दोघांनी कथा ऐकणं गरजेचं आहे. मग आता पुण्य पदरात जर पडावा असं वाटत असेल तर कथा दोघांनी ऐकली पाहिजे. आपल्याकडे ती पद्धत नाही म्हणा दोघांनी ऐकण्याची, बरोबर आहे ना? पण आणलं पाहिजे. सती जर कथेला निघाली तर सतीनं सत्याला म्हणायचं, सत्या चाल आता, बरोबर आहे का नाही? <laughs> काय सती सत्या असंच ना, बरोबर आहे का नाही? मम्मी मम्म्या असंच म्हणावं लागेल ना आता, बरोबर आहे ना? हा, सतीनं म्हणायचं सत्या चाल असं म्हणायचं, पण आपल्याकडे येत नाही. कथा ही दोघांनी ऐकली पाहिजे. मग संग सती जग जननी भवानी असं लिहिलेलं आहे. भगवान शंकराच्या सोबत तुलसीदासजी म्हणतात एकटे भगवान शंकर नव्हते, तर अगस्तीच्या आश्रमात येत असताना भगवान शंकराच्या बरोबर शिवजीच्या बरोबर सती सुद्धा होती, बरोबर आहे ना? म्हणजे दोघांनीही कथा ऐकणं अत्यंत गरजेचं आहे. दोघंही त्या ठिकाणी कथा ऐकण्याकरता येतात. माझ्याकडे लक्ष द्या, अगस्ती महाराजांच्या आश्रमामध्ये कथा ऐकण्याकरता शिवजी आणि सती माता येतात. आल्याबरोबर भगवान शंकर आपल्या घरी आलेले आहेत असा असल्यामुळे भगवान शंकराची पाद्यपूजा अगस्ती ऋषी पाय धुतात आणि पाय धुवून अगस्ती ऋषी पाया पडतायत. भगवान शंकराच्या पाया पडल्याच्या नंतर सतीला शंका येते की सती म्हणते की जो वक्ता श्रोत्याची पूजा करत असेल त्याच्याकडून कथा काय ऐकायची? अरे श्रोत्यांनी वक्त्याच्या पाया पडलं पाहिजे ना, बरोबर आहे ना? श्रोत्यांनी वक्त्याच्या पाया पडलं पाहिजे, पण हा वक्ता जर श्रोत्याची पूजा करत असेल तर हा कथा काय सांगणार आहे? मनामध्ये शंका येते, शंका घ्यायची नसते. मी नेहमी सांगतो, हिवाळ्यामध्ये पंखा, वाईट गोष्टीचा डंका आणि परमार्थातल्या गोष्टीवर शंका माणसानं कधी घ्यायची नसते. पण सती शंका घेते की हा महाराज जर ऐकणाऱ्याच्या लोकांच्या आम्ही कथा ऐकण्याकरता इथं आलोय आणि हा आमच्या पाया पडायला आला, हा काय कथा सांगणार आहे? भगवान शिवजी समोर बसतात, अगस्त्य ऋषी आता कथा सांगतायत आणि अगस्त्य ऋषी कथा सांगत असताना पार्वतीला झोप लागते. पार्वती झोपते. आता तुम्हाला पळवाट सापडली बघा, बरोबर आहे की नाही? दोन चार म्हातारे आहेत ना, त्यांना बरं झालं, बरोबर आहे की नाही? हा, तुम्ही म्हणाल की बाबासाहेब मग पार्वती झोपली होती, सती झोपली होती, आम्ही बी झोपतो, बरोबर आहे ना? झोपा, काही अडचण नाही, झोपा, पण कथेला या. बस आपण उद्याच्याला सांगू इथं की अजून इथं गाद्याची व्यवस्था करा मस्तपैकी, बरोबर आहे ना? हा, इकडून दोन चार गाद्या टाका, इकडून अशा गाद्या टाका, पंक्तीला जेव जा मस्त. आणि इथं आलं की फॅन, हे एक फॅन चालू करून घ्या अंकुश महाराज, हा एक, बरोबर आहे का नाही? हा मधला एक फॅन चालू करून घ्या आणि मस्तपैकी हवा, आणि इकडून गाद्या इकडून गाद्या, मस्त झोपायचं मस्तपैकी, बरोबर आहे का नाही? हा, 5 वाजता आम्ही तुम्हाला उठवत जाऊ, मग मस्तपैकी आरती करत जा, प्रसाद घेत जा, घरी जा, घरी जा, नाही तर आळंदीला जाता नाही तर तिकडे, बरोबर आहे का नाही? जाता आळंदीला तिकडे, नाही तर घरी जायचं आपलं, घरी जा, जा झोपत जा, विनोदाचा भाग सोडा, पण झोपा. पण महाराज अशा ठिकाणी माणसानं झोपलं पाहिजे जिथं कुणीतरी जाग करणार आहे. प्रपंचामध्ये जर तुम्ही झोपलात तर तिथं तुम्हाला जाग करायला कुणी येणार नाही, पण इथं जर बसलात तर संत तुलसीदासजी ती एखादी चौपाई तुम्हाला जाग करेल. अरे जगद्गुरु तुकाराम महाराजांचं एखादं प्रमाण तुम्हाला जाग केल्याशिवाय राहणार नाही. उठा जा,
उठा जागे व्हा रे आता,
जागे व्हारे आता,
ओ स्मरण करा पंढरीनाथा,
स्मरण करा पंढरीनाथा,
भावे चरणी ठेवा माता, चुकवा व्यथा जन्माचा.
भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माचा.
बस उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकी व्यथा जन्माच्या. माणसानं अशा ठिकाणी झोपलं पाहिजे की तिथं कोणीतरी जाग करणार आहे. माझ्याकडे लक्ष द्या, प्रपंचामध्ये जर तुम्ही झोपलात तर तिथं जाग करायला तुम्हाला कोणी येणार नाही, पण परमार्थामध्ये जर तुम्ही बसला तर तुम्हाला जाग करण्यासाठी माणसं नक्की येतील. म्हणून आता जागा रे भाई नो जागा, बरोबर आहे ना? किंवा उठा जागे व्हारे आता, जागलं पाहिजे आपण, जागणं महत्वाचं आहे ना. ती मदालसा राणी आपल्या बाळाला सुद्धा सांगते, बाळा हा देह नाशिवंत, मळमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे, कृमी कीटकाचा सांदा, रव रव दुर्गंधी रे, अमंगळ तिचा बांधा, स्मरे त्या हरिहारा
मळमूत्राचा बांधा वर कर्म कीटकाचा सांदा, अमंगळ तिचा बांधा, स्मरते हरिहारा शरण जाये गोविंदा.
कुठी पुत्रा जाई बाळा. मदालसा राणी आपल्या बाळाला उपदेश, असा उपदेश केला पाहिजे. बाबा याच्यात हे जाग, खरं जाग करणं हे, बाबा उठ, या शरीराच्या नादी लागू नको. हे बघा, हे वरून चांगलं दिसतंय, याच्यात नातून घाणच आहे ना सगळी. याला वरून किती नटवा, याला मेकअप करा, बरोबर आहे ना? मेकअप करा, मेकअप म्हणजे ड्रेसिंग रूम म्हणतात त्याला, बरोबर आहे ना? जखम झाल्याच्या नंतर मलमपट्टी करायची जी रूम असते त्याला ड्रेसिंग रूम म्हणतात. याला वरून जरी तुम्ही किती सजवलं, माझ्याकडे लक्ष द्या, याच्यावर कितीही खर्च करा, मोरीमध्ये फेस मावत नाही एवढे साबण असतात, बरोबर आहे ना? एका घरात पण
नाही निर्मळ जीवन, नाही निर्मळ जीवन,
जीवन नाही निर्मळ जीवन, जीवन नाही निर्मळ जीवन,
काय करीन साबण, काय करीन साबण, नाही निर्मळ जीवन, नाही निर्मळ जीवन.
जीवन नाही निर्मळ जीवन, निर्मळ जीवन.
बस वा. नाही निर्मळ जीवन काय करील साबण. मन जर निर्मळ नसेल तर साबणा किती लावले तर काही उपयोग होईल का त्याचा?
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.